अनधिकृत होर्डिंग उभारणाऱ्या व्यावसायिकाबरोबरच अशा फलकावर जाहिरात करणाऱ्या कंपनीवरही यापुढे खटला दाखल करण्यात येणार आहे. तसेच जाहिरात नियमावलीचे उल्लंघन करून अशा होर्डिंग्जला परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून त्याची नोंद सेवा पुस्तकात करण्यात येणार आहे. याबाबतच्या ठरावास मुख्य सभेत मान्यता देण्यात आली. शहरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत होर्डिंगचा सुळसुळाट झालेला आहे. या होर्डिंगसाठी महापालिकेची परवानगी घेतली जात नसल्याने तसेच अधिकाऱ्यांकडून मनमानी पद्धतीने त्यास मान्यता दिली जात आहे. त्यामुळे अशा गैरप्रकारांना आळा घालण्यासाठीचा प्रस्ताव नगरसेवक अविनाश बागवे आणि दिलीप काळोखे यांनी मुख्य सभेत ठेवला होता. या प्रस्तावानुसार होर्डिंग्जला नूतनीकरण देताना 2013च्या जाहिरात नियमावलीचे पालन करणाऱ्यांना परवाना देण्यात यावा. त्यासाठी उद्यान, ट्रॅफिक, बांधकाम, कर संकलन विभागाचा अभिप्राय घेण्यात यावा आणि ज्या इमारतीच्या ठिकाणी होर्डिंग्ज लावण्यात येणार आहेत त्या इमारतीचा स्ट्रक्चर स्टॅबिलिटी अहवाल असल्यानंतरच द्यावा. याविषयी अनधिकृत होर्डिंग जर ज्या कंपनीची जाहिरात प्रदर्शित असेल त्या कंपनीवर आणि संबंधित होर्डिंग्ज धारकावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि अधिकाऱ्यावरही जबाबदारी निश्चित करण्याचे प्रस्तावात नमूद होते, त्यास मान्यता देण्यात आली.